देवा भाऊ, आजही ब्राह्मणाची गाठ पडली तर आम्ही पाय पडू देवा म्हणतो आणि ब्राह्मण आम्हाला कल्याण म्हणतो. अरे आमच्या कल्याणासाठी ह्या बाबण्याकडे आम्ही आलो. अरे बाबा, आता तरी तुझ्या आईचा आशीर्वाद घेऊन आम्हाला आशीर्वाद दे आणि आमचं कल्याण कर. आणि आम्हाला आरक्षण नाही दिलं तर तुझं जन्माचं कल्याण होणार नाही हे ते तू ध्यानात धर.
हा मराठ्यांचा शाप लागेल म्हणा तुला.
मराठ्याचा शाप तर लागणच लागण. ही जी संधी आलेली आता, ही संधी इतिहासात नोंद होणाऱ्या देवेंद्र भाऊ,
आंतरवालीमध्ये केलेले पाप फेडण्याची संधी आली म्हणा लाठी हल्ला करून.
आंतरवाली तुम्ही जे केलंय आता करू नका. पण मला एकच देवा भाऊला सांगायचंय, देवा भाऊ असली संधी तुम्ही वायाला जाऊ देऊ नका. एवढं तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राची कळकळीची विनंती आहे. आणि आमच्या माणसाला जरांगे पाटलाला जर बरं काही झालं तर मुंबईत काय तुम्हाला काय तुमचं काय करू हे सांगत नाही. जित्यापणी तुमची माती करू ही मराठ्यात ताकद आहे.
टाळ्यावर. एक मराठा, एक मराठा,
देवा देवा भाऊ, तुम्हाला आम्ही टार्गेट करीत नाहीत, कारण तुम्ही आरक्षण देऊ बी शकता आणि नाकारू शकता, म्हणून आम्ही तुम्हाला टार्गेट करतो. अरे तुम्ही जर आरक्षण दिलं तर खांद्यावर घेऊन तो अख्खा मराठवाडा जिथं जिथं महाराष्ट्रात मराठा असेल तुमचं नाव घेऊन तुमचे फोटो आमच्या घरात लावू. नाही
एक मराठा, लाख मराठा. चालू चालू बोलणार आहेत का कुणी? नाही हा व्हिडिओ आलाय.
बाळू बाळू बाळू
देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकतर मराठ्याला आरक्षण द्यावा, नसता राज्यामध्ये तुमचा पुन्हा कुठलंही सरकार येणार नाही.
इकडे इकडे बाळू.
हे मी आज इथून मुंबईमधून आझाद मैदानामधून सांगत आहे. जोपर्यंत तुम्ही मराठ्याला आरक्षण देत नाहीत तोपर्यंत तुमचा कुठलाही मंत्री आमदार या महाराष्ट्रात आम्ही मराठे फिरू देणार नाही. हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवा.
एक मराठा.
लाख मराठा.
देवा भाऊला विनंती करायची, देवा भाऊ केंद्र सरकार तुमच्या पाठीशी. कोणता बी कायदा करायचा असला तर तुम्ही दोघं मिळून कायदा करता. नोटबंदीचा केला, तीनशे सत्तर कलम हटिलं आणि मराठा करता कायदा करीत नाही. मायला तुम्ही तिघ एक होऊन आमचा जीव घ्यायला काय?
या सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय, या सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय.
मोबाईल धरतो, बोलतो.
जंगले बोला.
आझाद मैदानावरून मी सरकारला विनंती करतो, माननीय एकनाथ शिंदेनी कुणबीच्या दाखल्यासाठी मुख्यमंत्री असताना मराठ्यांना आरक्षण दिलं, पण या हरामखोर फडणवीसांनी त्यांना आडकाठी करत आहे. म्हणून मनोज दादा मुंबईमध्ये उपोषण करत आहेत. म्हणून हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट आणि बॉम्बे गॅजेट हे समितीच्या मार्फत लागू करावं व मराठ्याला आरक्षणाचा मार्ग कायमचा मोकळा करावा आणि मराठ्याचं पुण्याचं काम फडव फडणवीसांनी करावं, नाहीतर फडणवीसाला नाही त्याच्या बापाला सुद्धा कोणी मराठे महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. या ठिकाणावर मी सांगतो.
एक मराठा.